आपण पाहत आहात जनता NEWSxPRESS.
कोण बोलतोय देणार नाही? महाराष्ट्र राज्य समन्वय समितीचा, महाराष्ट्र राज्य समन्वय समितीचा. धन्यवाद. आता कळलं की जेवलात खरंच. अरे नारी शक्ती आई है, घरेलू कामगार एकजुटीचा, घरेलू कामगार एकजुटीचा. कोण बोलतोय देणार नाही? अरे कोण बोलतोय देणार नाही? महाराष्ट्र राज्य समन्वय समितीचा, महाराष्ट्र राज्य समन्वय समितीचा. धन्यवाद. आता कळलं की जेवलात खरंच.
माझं नाव रेखा जाधव, मी ठाण्यावरून आले.
किती मोबाईल तुझी बातमी.
आम्ही महाराष्ट्र घरकामगार संघटनेमध्ये गेले बारा वर्षापासून काम करते आणि आत्ता आम्ही आझाद मैदानावर आहोत. एक मार्च रोजी महिलांची जागतिक मागण्यांकरिता त्यांचा मेळावा मोर्चा होता, त्यानिमित्ताने आम्ही इथे एकत्र जमलोय.
हा, तुम्ही तुम्ही फोन केलं ना, तेव्हा तुम्ही घेतली.
आता बघितलं तर म्हणजे कसं मार्चमध्ये जागतिक महिला दिन पण असतो आणि त्यानिमित्ताने जागोजागी महिला दिन साजरा होतो.
ही बातमी तेवढी घेतली तुम्ही केलं नाही म्हणून घेतली.
पण इथे ज्या महिला आल्यात, ज्या दहा हजाराच्या घरात आहेत, त्यांच्याकडे लक्ष नाही आहे शासनाचं.
असं मोबाईल आहे मोबाईल मीना मला फोन केला.
त्यांच्या मागण्या क्षुल्लक आहेत, पण त्या मागण्या मान्य करायला सरकारकडे वेळ नाही आहे.
हे बघ, मीना पोरं नौकाचं नाव फोन केलं, काय बातमी आहे
त्या त्या वर्षानुवर्ष त्यांच्याच घरात जाऊन कामं करतात, पण त्या बायकांकडे लक्ष द्यायला सरकारकडे काम नाही, लक्ष नाही.
बातमी कसं वाटत नाव बातमी
आणि आता बघितलं तर महिलांसाठी वेगळे वेगळे प्रोग्राम ठेवतील.
ते वही पण लागली तिकडे कांची लोकमतची आहे कालची बातमी.
मग आता ह्या ज्या घरकामा बायका आहेत त्या महिला नाही आहेत का?
हा, तुम्ही लोकमत बातमी लोकमतची आहे.
सरकारच्या ज्या योजना आहेत, बेटी बचाव बेटी पढाव, कोणत्या बेटीसाठी योजना आहेत?
हे काय वापरत नाही
ह्या पण कुणाच्या तरी बेटी आहेत ना, ह्यांच्यासाठी पण काहीतरी योजना व्हायला पाहिजे.
हे मी सगळ्या बातम्या फोटो नाव काय हे बघ, पुण्यनगरी सकाळचे फोटो काढतो. सकाळ सकाळ हे बघ, सकाळचे लोकमतचे हे बघ, लोकमतची बातमी आहे.
सरकारने सगळ्या महिलांना एकच एक समान मानायला पाहिजे. सगळ्यांसाठी वेगळे वेगळे कायदे कानून कशाला?
लोकमत बातमी
ह्यांची बनवलेली रोटी चालते, पण मग ह्यांना बराबरीचा हक्क का दिला जात नाही?
सगळे फोटो काढून ठेवली बातम्या.
ह्या जेव्हा त्यांच्या घरात जेवण बनवतात तेव्हा त्यांच्या पोटात जातं जेवण. मग ह्यांनी ज्या जे म्हणजे ज्या जेवण बनवतात त्यांना तुम्ही अधिकार देत नाही, हक्क देत नाही.
हे मराठी
वर्षानुवर्ष मोर्चे करतात बायका, आणि आता काय तर साधे क्षुल्लक भांडे देण्याची योजना देत आहे, त्याला अर्थच नाही. आता कोण बिना भांड्याचं जेवण करतं सांगा? सगळ्यांकडे भांडे आहेत. त्यांना जे काय कामगारांचा दर्जा द्यायला पाहिजे तो द्यायला पाहिजे सरकारने. मला तर वाटते जागतिक महिला दिनानिमित्त सरकारने घरकामगार महिलांच्या सर्व मागण्या मान्य करून महिलांना खुश करायला पाहिजे आणि हीच महिलांसाठी खरी माग काय बोलतात खरी भेटवस्तू असेल.
राज्य घरकामगार समन्वय समिती महाराष्ट्र आणि राष्ट्रीय घरकामगार चळवळीचा प्रवक्ता आहे. आज एक मार्च दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान येथे घरकामगार महिलांची एक राज्यव्यापी सामाजिक सुरक्षा जाहीरनामा परिषद इथे आम्ही आयोजित केली होती महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार समन्वय समितीमार्फत. आणि तिथे महत्त्वाच्या दोन घोषणा आम्ही केलेल्या आहेत. पहिली घोषणा अशी आहे की ही जी आज परिषद झालेली आहे ही परिषद प्रामुख्याने देशामध्ये जो धार्मिक आणि जाती उन्माद वाढत चाललेला आहे, त्यामुळे जो लोकशाहीला जो धोका निर्माण झालेला आहे त्या धोक्याच्या जाणीवेने जागृत होऊन ही समितीने हा निर्णय घेतलेला आहे की कोणत्याही स्वरूपामध्ये लोकशाही शक्तींचं हनन किंवा लोकशाहीला मारक अशा ज्या घटना घडतील त्याविरुद्ध एक कामगार या नात्याने घरकामगार महिला समाजाच्या समोर उभ्या राहतील. आणि दुसरा मुद्दा त्यांचा असा आहे की घरकामगार महिला सातत्याने सामाजिक सुरक्षेच्या मुद्द्यावरती, उदाहरणार्थ त्यांची पेन्शन असेल, त्यांचा विमा असेल, त्यांचा त्यांची त्यांचं हेल्थ कार्ड असेल, त्यांचं घर असेल, या संदर्भात सातत्याने गेले चाळीस वर्ष मागणी करतायत. त्यांच्यापैकी घरेलू कामगार कल्याण मंडळ नावाचा कायदा घरकामगारांनी मिळवला. त्या मंडळामार्फत घरकामगारांना ज्या खऱ्या खात्रीच्या सुरक्षा मिळायला पाहिजे, सुविधा मिळायला पाहिजे किंवा हक्क मिळायला पाहिजे, त्याच्या पूर्तता झालेली नाही आहे. आणि म्हणजे आम्हाला बोलायला लाज वाटते की घरेलू कामगार कल्याण मंडळ झालंय, अस्तित्वात आहे, पण ते सध्या दोन हजार चौदा पासून म्हणजे त्रिपक्षीय होतं, ते एक सदस्य केलेलं आहे आणि एक सदस्य करून त्याच्या पूर्ण योजना मारून टाकलेल्या आहेत. म्हणजे आता फक्त जन्माची योजना, म्हणजे जन्मला तर त्या बाईला दोन बाळांना पाच पाच हजार रुपये आणि मेला बाई सभासद बाई तर तिला दोन हजार रुपये मैतीचे, म्हणजे जन्म आणि मैतीमध्येच हे मंडळ अडकून पडलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्याचा निषेध करतो.
महिला बाल विकास मंत्री वर्षा गायकवाड इकडे आज मैदानात आल्या होत्या, त्यांनी काय दिलं आश्वासन दिलं?
माजी मंत्री माजी मंत्री माजी मंत्री महिला आणि बालविकास मंत्री वर्षाताई गायकवाड इथे आल्या होत्या. त्या त्यांनी पूर्णपणे ह्या आजच्या आमच्या महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार समितीच्या ह्या सामाजिक सुरक्षा परिषदेला आपला जाहीर पाठिंबा व्यक्त केला. त्याने तो पाठिंबा व्यक्त करताना दोन गोष्टींची खूप आवर्जून दखल घेतली. एक, त्यांनी अशी मांडणी केली की घरेलू कामगारांचा हा जो मंडळाचा प्रश्न आहे, खास करून ते मंडळ असं असताना की ते मंडळ त्रिपक्षीय असायला पाहिजे होतं, ते एक सदस्य झालेलं आहे, त्यामुळे त्याचे लोकशाही अधिकार मारले गेलेले आहेत, कामगारांचे हक्क मारले गेले, ते मार ते नाकारले गेले पाहिजे, ते पुन्हा त्याला त्रिपक्षीय मंडळमध्ये रूपांतर केलं पाहिजे. आणि दुसरा त्यांनी महत्त्वाचं मांडलं की कोणत्याही स्वरूपामध्ये घरकामगार महिला महिलांचा ह्या ज्या विमा, त्याच्यानंतर त्यांचे किमान वेतन, त्यांचं रोजगाराचे तास, त्यानंतर त्यांचं मा वा महागाईप्रमाणे वाढीव पगार ह्या आणि त्यांची शेवटी निवृत्ती वेतन, ह्या मागण्या आपण लावून धरल्या पाहिजे. तर त्या लावून धरण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या मुंबई प्रदेश अध्यक्ष म्हणून आणि सो विशेषतः आमदार म्हणून त्या पूर्णपणे घरकामगार महिलांच्या पाठीशी उभ्या राहतात.
धन्यवाद.
सुनंदा प्रभाकर गुंजाळ, मी ठाण्यावरून बोलते आणि क- मी महाराष्ट्र घरकामगार युनियनची पहिली दोन हजार अकरामध्ये पद कार्यकर्ती होती आणि आता महाराष्ट्र घरकामगार युनियनची मी खजिनदार आहे. मी दोन हजार अकरापासून युनियनमध्ये आहे. मी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे मी चेन्नई, बँगलोर, पुणा जसं ना आमची मिटिंग असतात त्या त्या ठिकाणी मी सगळीकडे जाते. आज आमच्याकडे ठाण्यामध्ये दोन तीन हजार महिला म्हणजे अशा म्हणजे प्रत्येक आहे सगळा मी व्यवस्था प्रत्येक महिलेची मी म्हणजे तपासणी करतोय. सगळ्यांच्या मला त्यांच्या माहिती की काय काय प्रॉब्लेम चालू आहे. आज जसं कोविड काळापासून, जसं एकोणीस सालापासून ज्या महिलांचे कामं गेलेले आहेत आपल्या घर कामगार महिलांची, त्यापासून महिला हे झालेले, बेघरच झालेले आहेत. म्हणजे त्या भाड्याने राहतात, त्यांना ते का हे परवडत नाही, भाडा परवडत नाही. त्या परिवक्त आज मी भावा भाऊजांकडे राहते, परिवक्त आहे. आज माझं एकसष्ट वय आहे. आज मला काय माझा माझे गुडघे दुखतात आहे. मी कसं मला सरकारकडून काय मिळणार आहे? मी कुठल्या अ, अपेक्षा करणार सरकारकडून? आज मी कुठल्या कोणाच्या जीवावर राहणार आहे? मला आम्हाला सरकारकडून आता हा आमचा एक मेला एक मार्चला जाहीरनामा झाला, सरकारने पाठवला आहे, तो सरकारने आमचा मान्य करावे का की म्हणजे आमच्या सगळ्या महाराष्ट्र घरकामगार युनियनला सामाजिक सुरक्षा ज्या काही आमच्या मागण्या आहेत, पेन्शन योजना किंवा अ, ज्येष्ठ नागरिकांना जे काय मेडिकल हे सर्व मिळायला पाहिजे. भाडे करूंना जे भाडे करून राहतात, ज्या विधवा आहेत, ज्यांची लहान मुलं आहेत, त्यांना घरासाठी पाहिजे. म्हणजे असं त्या महिलांना पुढे पाहिजे, त्या घरकामगार सगळ्या महाराष्ट्र महिलांना पाहिजे. त्यांच्या विनंती त्यांच्या वतीने मी मागणी मागते की सरकारला धन्यवाद.
ठीक आहे, इथे इथे पाहिजे इथे.
तर मी दोन हजार अकरापासून घरकामा तर मी माझं म्हणणं आहे मोदीला की तू तिथे त्या परदेशामध्ये मंदिर बांधलं, मंदिरापेक्षा रामाचं मंदिर बांधलं, रामाच्या मंदिरापेक्षा तू एक शाळा काढायला नसतं, नाहीतर मग मेडिकल खोलायचं नसतं. रामाचं मंदिर बांधून काय लोक काय तिथं पूजा करून किती लोक जाणार आहे पूजा करायला? ते हिंदू धर्मवालेच जातील ना, बाकीचे लोक नाही जातील. जर शाळा बांधली असती तर मेडिकल केलं असतं, गरीब बुधा गेले असते, गरीब बुधाचे लोक शाळेत गेले असते, हा तिथं गरीब बुधाचे लेकरं शिकले असते आणि मेडिकल काढलं असतं तर गरीब बुधाला म्हणजे औषध पाणी फुकट मिळालं असतं. मंदिर बांधून त्यानं काय केलं? मंदिर बांधलं तर बांधलं, राम आता राम मंदिरात काय म्हणते ते रामनवमी तर किती लांब राहिली, त्यानं इलेक्शन समोर आहे म्हणून त्यानं रामाला डोक्यावर घेतलं आणि काय काय लोक त्याच्याच इशारावर नाचतात. हां, हे माझे हां.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.